पाठीमागला चौक, पोटाचा घेरा, त्या कॉमन गोष्टी त्या बघितल्या पाहिजे. ही जेवढा मोठा तेवढी चांगली क्वालिटी शेळी म्हणायची. तिथून ह्या मानाची लेंथ चांगली पाहिजे शेळी, ना की मी काही शेळ्या दाखवेल तुम्हाला, म्हणजे असं पुढून ती बोकडागत नाही दिसली पाहिजे. शेळी शेळीगतच दिसली पाहिजे, मादी मादीगतच दिसली पाहिजे. तिचं देखून पण हेच, हिची मान लांब. आता बिटल बघतोय आपण तर तिला पंच असा पाहिजे, शिंग एवढीच पाहिजे. ती उस्मानाबादी बघत असेल तरी ती तेवढं तलेदार एकदम ह्या ह्याच्या बाहेर आलेले तिचे डोळे पाहिजेत, ना की जेवढे बाहेर डोळे आणि बॉल जेवढे बाहेर बनवतो तेवढी चांगली मानली जाते, बिटलमध्ये मानली जाते. किंवा डोळे पुन्हा वाटली पाहिजे किंवा गायींकडे बघतो आपण कसं वाटतं, अं, एक वेगळं फिलिंग येतं. बोकडाकडे बघितलं कसं ब्रॉड वाटतं, याला मारतोय काय असं वाटतं ना, त्याच्या अपोजिट वाटलं पाहिजे शेळीकडे बघून की जाऊन गोंजरावी हिला, असं शेळी कॅरेक्टरने बघायची. मान लांब पाहिजे, हा भाग चांगला पाहिजे, फॅटी शेळी बिलकुल नाही पाहिजे, कातड मऊ पाहिजे करडागत, म्हणजे उगाच जास्त तब्येत तर बिलकुल नाही पाहिजे शेळीमध्ये. उगाच अशी पहिलवानागत दिसते अशी शेळी कधीच निवडू नका.
ते तर मस्त.